Hello, good morning.
तर आता आम्ही परत चाललो बीच
कुठं कुठं जायचं म्हणताय?
बीचवर चाललो आम्ही आता.
जो करने के लिए बीच.
त्या बाजूला तिकडच्या पुढे.
हे तुला चहा देत होते मी तेव्हा बस आता.
आता आम्ही चहा घेते मस्तपैकी.
हा, आपण काल गाडी वळवली.
और चालू.
तर सकाळी सकाळी उठून आम्ही रेडी झालोय बीचवर जाण्यासाठी. आम्ही तिकडंच आंघोळ वगैरे करणार आहे.
अरे तुझ्या मामांचं आहे.
धर.
माझा कुठं गेला?
बाकी ते आता नंतर काय.
माझा कुठं आहे?
इथून आम्ही आता बीचवर गाडीत जाणार आहे. इथून 10-15 मिनिटाचा रस्ता आहे आणि तिथून मग थोडं पायी जाणार आहे.
जाऊ जाऊ.
झाला रे चहा पिऊन. इथला व्ह्यू सकाळी सकाळी बघा किती छान. इकडे सगळे आंब्याचे आणि नारळाचे झाड आहेत आणि घर बांधण्यासाठी लाल विटा आहे.
पाण्याची बॉटल दे.
काय लक्ष देता
आम्हाला रिसोर्ट पण एकदम छान होमस्टे आहे, हा रिसोर्ट नाही आहे आणि एकदम निवांत असा आहे.
पटकन पी.
देवा, चप्पल बूट कुठं ठेवून दे आपल्याला.
चला बीच.
आता आम्ही चाललो बीचला.
कोणाकडनं आलो असं बोलायचं?
विहीर पाहायची राहिली ती ग माझी. भरपूर पाणी आहे ग,
हा?
मग त्याच्यात लय झाडं वाढले.
गणेश
त्यांच्या इथे आहे ना ते मासे पकडायचं ते हे होतं बरं का,
फिशिंग रॉड.
कुठं लावायचं?
ऑगस्ट तेव्हा हे चालू आहे.
इकडंच का नक्की? तर आमच्या होमस्टे पासून म्हणजे अर्धा एक किलोमीटर अंतरावर बीच असेल, तिथे चाललोय आम्ही आता. इकडचा निसर्ग जर बघाल तर अप्रतिम आहे. नारळाचे झाड, सुपारीचे झाड इकडे सगळ्यात जास्त बघायला मिळतात.
पुन्हाच दिला चार्जिंगला, नाही तर मग लावू सकाळीच्या भरोश्यावर मग. चालतं चाल रे, चाल चाल.
बीचवर जाऊया, मज्जा करूया. मग ते आपले vlog बघतील, आपले सर्व आपले टीम मेंबर बाकीचे.
इथं नाही ना?
पुढून पुढून पुढून.
नाही, एवढं मोठी आपली गाडी पण.
इथून पण असं असं जायला बा.
हा, या वाड्या उड्या ऊन वर असं.
हम्म.
काय एवढं आहे काय माहिती आहे.
7,500.
पांढऱ्या चादरी देता फक्त.
6,000.
ते
तिघ म्हणत होते.
असून नाही घेणार का आपण?
ट्री हाऊस बघ रे वा. रिंकू दीदी, ते पाय ट्री
पाणी कुठेपर्यंत आलं पाहिलं का आता?
पण पाण्याची शुद्धता आहे बरं का.
पातळी जास्त आहे त्याची.
हा?
पातळी जास्त आहे म्हटलं.
हा.
तू सही तर बोलतो.
असं वाटतं तुझं पूर्ण शेवट.
असं फिरून लावू म्हणजे ना डायरेक्ट निघ.
पोचलोय बीचवर. काल ज्या बीचवर आलो होतो त्याच बीचवर आणि आज पाणी तर बघितलं ते एकदम पुढे आलेले आहे.
एकदम पुढे.
आणि आम्ही सोडून कोणीच नाही येत.
<laughs> इतकी मजा येणार आहे आज, खूप मजा येणार आहे. चला लवकर.
हा, कसले पाय इकडे किती फुलं आहे छान छान असे पिंक पिंक कलरचे. गणेश गुळे बीचवर आणि इथं जर फ्लॉवर बघाल, वाव वा. असे खूप फ्लॉवर आलेले आहेत.
तो बघ, तो भाग आहे ना, त्या तिथं निघालो असतो आपण.
समुद्र किनारे. कुठं तिकडं ना?
हा,
पण तेवढा पायी चालावं लागलं असतं आपल्याला.
मग
आणि असा व्ह्यू दिसतो इकडे. इकडे खूप नारळाचे झाड वगैरे.
नाही नाही नाही, आपल्याला तिकडे चालत जायचं.
नाकात टाकायचं.
गाडीतच ठेवायला पाहिजे होतं, हा? पण आलं तर
जाऊ द्या.
मी तर कोणता आपल्या तिकडे.
ए लक्ष इकडे.
जाऊ द्या ना, पुढे गेलो, इकडे कोण घेणार?
चला रे.
100 रुपये चप्पल आणि लई वन वन करणार.
हा, नंतर
इथपर्यंत पाणी असेल बरं का दादा?
मम्मी. छोटी चड्डी काढू का?
पॅन्ट काढून. नाही, मोठी काढ, छोटे राहू दे.
चप्पल घालूनच घे लक्षू, चप्पल घे घालून. डायरेक्ट या पायाला अशी वाळू लागली का मजा येते.
नाव काढताय का इथं?
दे काढून दे ठेवून. कोण घेणार आहे तुझ्या चपला? घेतलं तर घेऊ दे.
लय विचार करते का रे?
टाइमपास.
फक्त एक काम करा मग आहे ना, पाण्या बिण्याचा भरोसा नाही. तिकडे ठेवायची का आपण?
गेलं, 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 गेलं. अरे, काहीतरी बनवायचं खाणं. अजून नाही, अजून नाही.
लक्ष, तुझं नाव टाक.
व्हिडिओ काढा.
भारी बेड बनवलाय बाय.
फोटो काढा जरा, फोटो काढा. इथं बसतो खाली. काढा हो.
हे घे घे छटी.
पाठमोरा काढू का? इकडे बघ, पाठमोरा ना. दीदी माग ये.
असं वाटतं मी मागे चाललो डायरेक्टली. इथंच आहे मागं, आता केवढं भारी.
हा ग.
मी
गणपतीपुळेच्या शेजारचा हा गणेश गुळे नावाचा बीच आहे. एकदम शांत असा कमी गर्दीचा बीच आहे. बघू शकता, आता 10 ते 11 वाजलेले आहेत तरी बीचवर एकदम शांतता आहे. म्हणजे निवांत बिना गर्दीचा बीच म्हणता येईल याला. आणि पाणी पण एकदम नितळ आहे. स्वच्छता बऱ्यापैकी या बीचवर. गणपतीपुळेच्या शेजारचा गणेश गुळे बीच आहे हा. एकदम व्हाईट सँड असलेला बीच आहे हा, तुम्ही बघू शकता. स्वच्छता पण खूप आहे. रात्री जरा पाण्याची भर जास्त मध्येपर्यंत आलं तर त्याच्यामुळे थोडासा कचरा इकडं वाहून आलेला आहे, पण तरी एकदम स्वच्छता बघा. इकडं आमचे दाजी मंडळी बच्चे कंपनी खेळतायत. सकाळ सकाळी इकडे काय फेरफटका मारायला गेलेले लोक आहे. बच्चे कंपनीने बनवलेला किल्ला.
तर मस्तपैकी एन्जॉय झाला बीचवर आणि आता इथून निघालोय आम्ही आमच्या रूमवर. इथे या बीचच्या किनारी ना टेंट हाऊस वगैरे पण लावलेले छानपैकी. आणि नारळाचे झाडं बघितले का? आणि हा निळाशार समुद्र.
तर आता
आम्ही निघालोय रूमवर. आता रूमवर जाऊन फ्रेश होऊ आणि तिथे मस्तपैकी जेवण करू. मज्जा आली ना?
हो.
काय काय इकडे पर्यंत नाही ना वैष्णवी असेल. गेली रिटर्न तिकडं.
गेली असेल पुढे गेली.
आपण जेवायच्या पहिले हात धुतले ना, तिथं हात पाय धुवून आणि आम्हाला जर आलो तिथं बाटलीकडे हात पाय धुवून आम्ही
नदीत. मग मी आधी आंघोळ करेल ना. आम्ही आधी. मी पाचवी जाते कारण मला ना
काय रे लक्ष?
काय भारी निसर्ग दिसतोय पहा ना.
आधी मी जातो बर का.
दोन्ही पाचशे पाचशे.
किती म्हणजे तुला फक्त रेत लागली, मला वाणी आलेली. मला पण.
नाही, ते खाली केलं बरोबर, ते गळ्यात दोरी बांधायला लागेल.
गप्पा बस. मी आधी करीन. मी मम्मीला सांगणार आहे.
ते आमच्या यांची नंबरचे चष्मे घालून खेळायचं.
का होमस्टे आपला? तर आमचा होमस्टे आलेला आहे, रुद्र होमस्टे.
हॅलो आपण आपला.
आणि तिथे किती नारळाचे झाड आहे.
मी दाखवणार नाही.
नाही दाखवणार.
ना.
मग दीदीला दाखव, दीदी दाखव ग धर.
मला नाही.
ते बघा असं असतं. ते मिटव रे, मिटव पहिले.